मूर्तीच नाही तर मूर्तीखाली मंदिर. मस्त रेसिपी, रेसिपीचं सिक्रेट, शेवटी अशी खीर जी गोड पण साखरेशिवाय. सगळी धमाल आहे. चला तर मग सुरू करूया. सुरुवातीला भाजीसाठी लागणारं साहित्य बघू. बॉईल बटाटे, दोन कांदे, टोमॅटो, एक ढोबळी मिरची, तीन हिरव्या मिरच्या, आले आणि लसूण. गॅसवर कढई ठेवली, त्यात तेल घातलं. तेल तापल्यावर जिरा आणि मोहरी घातली, ती होऊ दिली. मग बारीक चिरलेला मोठा कांदा घालून त्याला थोडंसं ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलं. बघा, कांदा छान झालेला आहे. आता त्यामध्ये घालायचं आलं लसूणची पेस्ट खलबत्त्यात कुटलेली आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता भाजीला अप्रतिम टेस्ट देणारं सिक्रेट म्हणजे दही. दह्यातच सगळे मसाले घालायचे, तिखट, मीठ, हळद, गरम मसाला, थोडं धनेपूड, छान मिक्स करायचं. असं केल्याने भाजीमध्ये दही फाटत नाही. आता यामध्ये हे मिश्रण घालायचं आणि छान तेल सुटतपर्यंत होऊ द्यायचं. बघा, छान तेल सुटलंय. आता टोमॅटो प्युरी घालायची, यालाही छान होऊ द्यायचं तेल सुटतपर्यंत. या भाजीला जास्तीत जास्त होऊ द्यायला लागतं, म्हणून तर या भाजीचं नाव आहे भुना आलू. आता बटाटे घालायचे. बटाटे जास्त मॅश करायचे नाही, कापून घालायचे. मी चुकून मॅश केलेत तरीसुद्धा भन्नाट चव आली. छान परतून घ्यायचं. दुसरीकडे तव्यावर थोडं तूप घालायचं, तुम्ही बटर पण घालू शकता. त्यात मध्यम साईजचा कांदा आणि ढोबळी मिरची लांब कापून घ्यायची. थोडे मसाले घालायचे, तिखट, मीठ, मसाला सर्व परतून घ्यायचं आणि दोन तीन मिनिट याला जास्त शिजवायचं नाही, दोन तीन मिनिट शिजवलं तरी पुरेसे आहे. हे सुद्धा भाजीचं सिक्रेट आहे बरं का. आता हे सुद्धा मी भाजीमध्ये घातलेलं आहे आणि भाजीमध्ये मी मीठ घातलेलं नव्हतं म्हणून मीठसुद्धा घालून घेतलं आणि छान मिक्स केलं. नंतर जसं लागेल तसं पाणी घालायचं आणि छान एकसंध होईल असं करायचं.
आता मस्त अशी भाजी तयार झाली आहे. शेवटी आता यामध्ये मस्त कोथिंबीर घालायची आणि जशी भाजी दिसताय ना तशी खायला पण भारी होती. बघा किती भन्नाट भाजी तयार झाली आहे. आता खीर करूया, पण थोडी वेगळी. मी खीर कुकरमध्येच केली. थोडं तूप घातलं, त्यात रवा आणि ड्रायफ्रूट्स भाजून घेतले. मग त्यात दूध घातलं, थोडं मीठ घातलं आणि थोडी वेलची पूड. लक्षात घ्या, मी साखर घातलीच नाहीये, माझ्यासाठी वेगळी काढली आहे, तुम्ही बघू शकता. गोडपणा साखरेशिवाय पण शक्य आहे. मी त्यात खजूर घातले. दोन तासांनी दुधात मस्त मऊ होतात. अगदी दोन मिनिट गॅसवर ठेवायचं आणि नंतर साईडला ठेवून द्यायचं. त्यानेच टेस्ट खूप भारी लागते. मटका कुल्फी खातो ना आपण, बस तशीच टेस्ट या खिरीची असते. झालं की नाही आता खीर खाणं? गोड नाही करायचं तर अशा प्रकारे आपण गोड खाऊ शकतो. वेट पण वाढत नाही आणि हेल्दी पण असते, मनालाही शांती. मस्त असं जेवण एन्जॉय केलं आणि मग रात्री बाहेर फिरायला गेलो. मूर्ती पाहिली, पण जरा नीट पाहिली. ती मूर्तीच नव्हती तर तिच्या खाली एक सुंदर असं मंदिर होतं, शांत आणि निवांत, खूपच खास होतं. आजच्यासाठी इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच नवीन व्लॉगमध्ये. बाय.